Ambernath पूर्वेकडील वडवली परिसरात असलेले गुलमोहरचे झाड असे फुलून निघाले आहे. लाल रंगाचा हा गुलमोहर सध्या येथे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. गुलमोहर झाडाचे वैज्ञानिक नाव डिलोनिक्स रेजिया आहे. त्याचा संदर्भ देण्यासाठी इतरही असंख्य अक्षरे वापरली जातात. गुलमोहरला ROYAL POINCIANA, कृष्णाचुरा, मेफॉलरचे झाड, भडक वृक्ष, मोराचे झाड आणि ज्योतीचे झाड असेही म्हणतात. उन्हाळ्यातील गुलमोहराच्या झाडाची फुले पावसाळ्यापर्यंत बहरत राहतात. या व्यतिरिक्त गुलमोहर वनस्पतीच्या पाच पाकळ्या चार एकसारख्या नारंगी पाकळ्यांमध्ये विभागल्या जातात आणि एक किंचित मोठी पाचवी पाकळी पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या पॅचसह असते. म्हणून ब्लूमच्या मध्यभागी देखील पट्ट्या असतात. प्रत्येक गुलमोहर रोपाला सकाळी फुलाचा पलंग असतो. पाहण्यासारखे दृश्य. जरी ते अधिक नाजूक असले तरी गुलमोहरच्या झाडांची पाने फर्णासारखी असतात.